सिक्कीममध्ये झालेल्या भूस्खलनामुळे अकोला, पुणे आणि नागपूर येथील शेकडो पर्यटक अडकले होते. मात्र दिलासादायक बातमी अशी आहे की अकोल्यातील सर्व सोळा प्रवासी सुखरूप आहेत आणि ते आता घरी परत येत आहेत.
सिक्कीममध्ये झालेल्या भीषण भूस्खलनामुळे शंभरहून अधिक पर्यटक अडकले होते. यामध्ये अकोल्यातील सोळा प्रवासी देखील समाविष्ट होते. सुदैवाने सर्व प्रवासी लाचुंग भागात सुरक्षित स्थळी पोहोचले आहेत. दोन दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर ते परतीच्या प्रवासावर निघाले आहेत. अकोल्याच्या डॉक्टर शीतल थोमसे आणि त्यांचे मित्रपरिवारासह सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. भूस्खलनानंतर दोन दिवस त्यांना अन्न, पाणी आणि निवाऱ्यासाठी थोडे हाल सोसावे लागले. मात्र स्थानिक प्रशासनाच्या मदतीने त्यांची योग्य काळजी घेण्यात आली. सध्या सर्व प्रवासी वाहनाने गंगटोककडे रवाना झाले आहेत आणि लवकरच विमानाने महाराष्ट्रात परतणार आहेत.
भूस्खलनासारख्या नैसर्गिक आपत्तींमध्ये थोडीशी असहाय्यता जरी वाटली असली तरी या प्रवाशांच्या सुरक्षिततेची बातमी मात्र नक्कीच दिलासा देणारी आहे.